shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा 9 एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी 7:32 सुरू होईल, तर 10 एप्रिलला सकाळी 5:06 असेल. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभकार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल 30 वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवातसुद्धा करत असतो, कारण 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी जेव्हा आपण आपली ही गुढी खाली उतरवणार आहे त्यावेळेस आपल्याला त्या गुढीच्या वरती जो आपण कळश ठेवलेला असतो त्या कळशामध्ये आपल्याला ही एक वस्तू भरायची आहे. ही वस्तू भरल्यामुळे वर्षभर आपल्याला धन संपत्तीची कमतरता पडणार नाही, गरिबी नावालाही उरणार नाही आणि आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सूर्यास्ताच्या 15 मिनिटं अगोदर जी आहे गुढी ही खाली उतरवायची असते आणि गुढी खाली उतरवल्याबरोबर लगेचच आपल्याला त्या गुढीवर जो आपण कलश उलटा ठेवलेला आहे तो आपल्याला घरामध्ये घेऊन यायचा आहे, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात जास्त प्रमाणामध्ये प्रजापती लहरी ज्या आहेत त्या आपल्या पृथ्वी तलावर पाठवल्या जातात आणि ह्या लहरी आपल्या तांब्याच्या कळशामुळे त्या आपल्या घराकडे आकर्षित होतात आणि त्या तांब्यामध्ये त्या समाविष्ट होत असतात. आणि जेव्हा आपण गुढीचा जो कलश आहे खाली उतरवतो तेव्हा तो लगेचच आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे आणि त्या कलशामधनं जर आपण वर्षभर पाणी प्यायले तर आपल्याला कधीही कोणत्याही प्रकारचा रोग किंवा आजार होत नाही.
आता गुढी खाली उतरवल्यानंतर आपण हा जो कळश लगेच आपल्या घरामध्ये घेऊन येणार आहेत आणि त्याच्यामध्ये जी वस्तू आपल्याला भरायची ते म्हणजे तांदूळ. गुढीपाडव्याच्या दिवशी तांदळाला खूपच महत्त्व आहे, म्हणून आपल्याला काय करायचं, त्या कळशामध्ये पूर्ण ओतोत आपल्याला तांदूळ हे भरायचे. त्या तांदळावर आपल्याला एक हळकुंड ठेवायचं आणि त्याचबरोबर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला त्याच्यावरती दक्षिणाही ठेवायची. तुम्ही 11 रुपये ठेवू शकतात, 51 रुपये ठेवू शकतात, 101 रुपये ठेवू शकतात किंवा तुम्हाला जेवढे ठेवायचे तेवढे तुम्ही ठेवू शकतात. आणि आता हे जे तांदूळ, हे हळकुंड आणि हे जे दक्षिणा आपण त्याच्यावर ठेवलेली आहे ते आपल्याला दान करायचं आहे. आता हे दान तुम्ही कोणाला करायचं, तर तुमच्या अवतीभोवती कोणी गरीब असेल, ज्याला खरंच अन्नाची कमी आहे, ज्याला खरंच खायला दोन वेळचं व्यवस्थित जेवण मिळत नसेल, अशा व्यक्तीला तुम्हाला दान करायचं. पण हे दान तुम्हाला आजच करायचं आहे, कारण आजच्या दिवसाला म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी तांदळाच्या दानाला खूपच महत्त्व आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जर तुमच्या अवतीभोवती कोणी गोरगरीब तुम्हाला नाही भेटला तर एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ह्या वस्तूंचं दान हे करायचं आहे. जर आजच्या दिवशी तुमच्याकडनं हे दान झालं तर तुम्हाला वर्षभर धन धान्याची त्याचबरोबर सुख समृद्धीची कमतरता पडणार नाही. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे जे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होणार आहे आणि त्यांची कृपा जर आपल्यावर झाली तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहणार नाही आहे. त्याचबरोबर आपण ज्या गुढीला कडुलिंबाची पानं लावलेली आहेत ती कडुलिंबाची पानं जी आहेत आपल्याला थोडीशी घ्यायची आहेत आणि आपल्या घरामध्ये जिकडे आपण धनधान्याचा साठा करतो, म्हणजे आपण धान्य जिथे साठवतो त्या धान्यामध्ये आपल्याला ती कडुलिंबाची पानं टाकायची आहेत. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं आजारपण येत नाही. त्याचबरोबर गुढी उतरवल्यानंतर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला 2 कडुलिंबाची पानं, त्याचबरोबर जी साखरेची माळ आपण गुढीवर लावलेली असते त्या साखरेच्या माळीचा एक तुकडा असा प्रसाद म्हणून आपल्याला आवर्जून खायला द्यायचं. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याला निरोगी काया प्राप्त होते, कधीही कोणत्याही प्रकारचं आजारपण हे येत नाही. तर हे छोटे छोटे उपाय आहेत, नक्की करा. हे उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील आणि आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होईल. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.